सभेला आलेले आहात, तर काय सांगाल, आजची सभा कशी काय वाटली आणि काय सांगाल तुम्ही याबद्दल?
खूप सुंदर झाले, छान झाले, सुंदर झाले, छान झाले.
काय वाटतं, परत एकदा बीजेपी येण्याचे चान्सेस आहेत का इथे मावळ आणि रायगड या जिल्ह्यामध्ये?
नक्की येणार.
अं, त- तरी काय तुम्ही काय सांगाल की काय विकास झालेला आहे आतापर्यंत? वाटतं विकास झाला, विकास झाल्यासारखा आहे?
परिवर्तन आहे.
कुठून आलेले आहेत सर आपण?
हा,
कुठून आले आहेत सर आपण?
पनवेल.
अप्पा बारणे सर की sabha हुई है और देवेंद्र फडणवीस जी की, इससे हमें ये देखने मिलता है कि हम चार सौ पार तो जाएंगे ही जाएंगे और मोदी जी को फिर से एक बार लाएंगे, फिर से एक बार मोदी सरकार, अपनी बार मोदी सरकार.
जसं आपण पाहिलं, तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आज जो प्रचंड जनसमुदाय, यामध्ये महिला, पुरुष, लहान बालक या असे सर्व जनसमुदाय आज या ठिकाणी उपस्थित होता. मोदीचा मोदी साहेबांचा जो नारा आहे, अबकी बार चारसो पार, आज मावळ लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते उपस्थित आज इथं आहोत आणि त्याच मतदारसंघामध्ये आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाला आज आम्ही पूर्ण आज आम्ही पूर्णपणे यशस्वी करणार आहोत. गेल्या दहा वर्षापासून ज्या योजना नरेंद्र मोदी साहेबांच्या ज्या बाकी होत्या त्या सुद्धा पूर्ण करण्याचं आम्ही इथे आश्वासन नरेंद्र मोदी साहेबां साहेबांच्या माध्यमातून आज आम्ही इकडे त्यांना देत आहोत. आणि पुन्हा एकदा चारसो पारचा नारा या ठिकाणी श्रीरंग अप्पा बारणे या ठिकाणी त्यांना निवडून आम्ही पुन्हा त्यांना संसदेत पाठवणार आहोत.
सर्वांना सर्वप्रथम जय maharashtra. अ, कमळ आणि धनुष्यबाण घड्याळ हे जे आमची महायुतीची जी निशाणी आहे ती शंभर टक्के पनवेलमध्ये असेल किंवा आमच्या पूर्ण मावळ लोकसभा असेल किंवा चारसो पारचा जो आम्ही नारा देतोय तो शंभर टक्के खरा ठरणार आहे आणि मोदी साहेब हेच आपल्याला पुन्हा एकदा पंतप्रधान होताना दिसतील. आणि मावळचं म्हणायला गेलं तर धनुष्यबाण या ठिकाणी येणार आहे आणि आप्पा बारणे हे आपले खासदार होणारच आहेत. आणि आता जसं की आपल्याला फडणवीस साहेबांनी सांगितलं की पिंपरी चिंचवडचा रेकॉर्ड मोडून हे आपले पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर हे आपल्याला या ठिकाणी ते त्यांच्या प्रयत्नाने पनवेलमध्ये सर्वात मोठी लीड हे देणारच आहेत.
मला सांगायला अतिशय आवडेल की निश्चितच बारणे साहेब पुन्हा एकदा खासदारकीला उभे आहेत आणि ते निवडून येतील, कारण की समोरचा जो उमेदवार आहे त्याची ताकद फारच कमी आहे आणि शेवटी नाही म्हटलं तरी आत्ता हे तिसऱ्यांदा संसद रत्न म्हणून आमचे श्रीरंग आप्पा चंदू बारणे हे निवडून येणार आहेत. आमचा घरोघरी प्रचार सुरू आहे, दोन फेऱ्या आमच्या घरोघरी प्रचार आणि सगळ्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे की परत एकदा खासदार आप्पा बारणेच निवडून येतील असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे आणि जोरदार आमची तयारी सुरू आहे.
हम तुम्हारे साथ हैं. अप्पा बारणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो, विजय असो. परत एकदा मोदींचे हात बळकट करण्यासाठी, मोदींना देशाचे पंतप्रधान बनवण्यासाठी परत एकदा धनुष्यबाण समोरील सगळेजण आमचे बटन दाबतील, मावळचे सगळे लोक, आणि खरंच खऱ्या अर्थाने मावळचे परत एकदा खासदार आप्पा बारणे हे निवडून येतील असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
अब की बार चार सौ पार, अब की बार चार सौ पार, फिर एक बार फिर एक बार
मोदी सरकार, मोदी सरकार. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय maharashtra. आम्ही शिवसेनेतर्फे आ- आहोत सर्व महिला. श्रीरंग अप्पा बारणे यांच्या सभेला आम्ही आलो होतो. आम्हाला त्यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळाला आणि आम्ही त्यांना म्हणजे सगळ्या महिलांकडून त्यांचे आभार मानतो की अ, येणाऱ्या ते उ- उमेदवारासाठी ते ते ठरले आहेत. आता सुद्धा त्यांचं म्हणजे धनुष्यबाण हे निशाण आहे. त्यांचे ब- दोन नंबर बटन होते, आम्ही बटन दाबून त्यांना बहुमताने आम्ही विजय करणार आहोत आणि अ, येणार स- श्रीरंग अप्पा बारणे आता येणाऱ्या इलेक्शनला विजयी होतील आणि अ, म्हणजे त्यांच्या आमच्याकडून त्या महिलांकडून त्यांना खूप अ, प्रतिसाद आहे. जय maharashtra, धन्यवाद.
आजचं जे क्राऊड होता आणि जी पनवेल रायगडची जी पूर्ण जी आज सभा झाली त्याच्याबद्दल तर लोकांचं भरपूर हे आहे आणि नक्कीच आपले बारणे साहेब निवडून येतील ह्या वर्षी पण, मला आम्हाला आता असंच वाटतं. आणि आमचं तेवढं सगळ्यांचं अं, तेवढी मेहनत पण आमची चाललेली आहे. बऱ्याच महिला आणि बऱ्याच गोष्टी इथे त्यांनी केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते नक्की जिंकून येणार, या वर्षी पण खासदार नक्कीच बनणार ते.
आजची जी सभा झालेली आहे ती एकदम सुंदर झालेली आहे. लोकांना एवढीच विनंती आहे की भावनिकपणाला तुम्ही कुठेही भीक घालू नका, कारण भावनिकपणाने देश चालणार नाही. मोदीजींना साथ दिली तरच देश चालणार आहे.
तरी पण तुम्ही
असं कोणी कुणालाही वाटत नाही. जे गोरगरीब आहेत ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली एकदम स- सुटसुटीत आणि एकदम भक्कम असा देश चाललेला आहे. त्याच्यामुळे कुणी याच्यावर लक्ष देऊ नये हा असा अफवांवर.